एकदा वैकुंठात किंवा क्षीरसागरात भगवंत आणि लक्ष्मी असे छान बसलेले असतात आनंदात. अर्थात ते नेहमी आनंदातच असतात, पण एकदम बोलता बोलता भगवंत उठतात आणि लगबगीने निघून जातात आणि थोड्या वेळाने परत येतात. नेहमीप्रमाणे लक्ष्मी त्यांना विचारते की नाथ, काय झालं, कुठे गेला होतात? तर ते म्हणाले की अगं काय सांगणार तुला, तुला माहितीच आहे, माझा एक भक्त माझी खूप काकुळतीने अगदी म्हणजे जीवाच्या आकांताने माझी आठवण काढत होता. तो अगदी संकटात होता आणि म्हणून नेहमीप्रमाणे त्याला सोडवायला मी गेलो होतो. आणि त्याच्यावर विष्णू परत पुढे असे म्हणतात की अगं ह्या पृथ्वीतलावर माझे खूप भक्त आहेत गं आणि त्यांचं दुःख ना मला अजिबात बघवत नाही आणि म्हणून मी त्यांना नेहमीच असा सोडवायला जातो. यावर लक्ष्मी अगदी मनापासून हसते आणि ती म्हणते की भगवंता, अहो काहीतरी काहीच काही काय बोलताय म्हणे, मला तरी अजिबात पटत नाही. आत्ता जर विचार केला तर ह्या पृथ्वीतलावर तुमच्यापेक्षा माझेच भक्त जास्त आहेत. आणि भगवंतांना काही पटत नाही. तर ती म्हणते की चला मी तुम्हाला ही गोष्ट अगदी सहज सिद्ध करून दाखवते की तुमचे भक्त जवळजवळ नाहीतच आहेत. तुम्हाला उगाच वाटतं की हा माझा भक्त आहे, पण ते जेव्हा अडचणीत असतात तेव्हा तुमची आठवण काढतात आणि तुम्ही अगदी नेहमीप्रमाणे धावत पळत जाऊन त्यांना सोडवता. पण मी तुम्हाला अगदी हे अनुभवाने सिद्ध करून दाखवतोय. भगवंत म्हणतात ठीक आहे. मग म्हणे चला आपण दोघंही आता पृथ्वी तलावर वेषांतर करून जाऊया. तर ते असे पृथ्वी तलावर येतात. एक असं छान गाव असतं, फारशी वस्ती नसते, पण लोकं तसे खाऊन पिऊन सुखी असतात, समाधानी असतात. गावाच्या बाहेर एक म्हणजे जवळच लागून एक छान देऊळ असतं, तिथे संध्याकाळच्या वेळी लोकं जातात, जमतात, कथा कीर्तनं करतात, भजनं करतात. संध्याकाळची आरती मोठ्या थाटात होत असते. आणि हे सगळं बघून भगवंतांना खूप आनंद होतो. आणि भगवंत म्हणतात, बघितलंस ना लक्ष्मी, बघ माझे भक्त कसे आहेत, आता आपण याच गावात राहूया आणि आपल्याला जे काही करायचं आहे ते आपण करून दाखवूया. लक्ष्मी असते, ती म्हणते हां करा, तुम्ही सुरुवात करा, मी आलेच, तुम्ही वा पुढे. आणि मग भगवंत एका ब्राह्मणाचा वेश घेतात आणि त्या गावात त्या देवळात जाऊन बसतात.
आता संध्याकाळची वेळ असते आणि एक तिथे सगळे लोक येतात. अरे ह्या आपल्या ह्या गावात हा तेजस्वी ब्राह्मण अगदी नव्याने आलेला दिसतोय. लोक चौकशी करतात तर ते म्हणतात की अहो काही नाही, मी कथा कीर्तन वगैरे करतो आणि तुम्ही इथे सगळेजण जमतात, तर मी इथे काही दिवस राहू का आणि मी तुम्हाला कीर्तन वगैरे असं ऐकवत जाईन. लोकांना खूप आनंद होतो. ते म्हणतात की हो हो अहो हा योग तर खूप दुर्मिळ आहे, तुमच्यासारख्या ज्ञानी माणसाकडनं आम्हाला कीर्तन ऐकायला मिळणं किती अप्रूप गोष्ट आहे. भगवंत मनोमन आनंदले आणि मनात म्हणतात की लक्ष्मीबाई बघा आमची सुरुवात तर किती झोकात झाली, माझं केवढं मोठं स्वागत ह्या लोकांनी केलं. चाललं ठरतं उद्यापासून कीर्तनाला सुरुवात होणार असते. आणि कीर्तनाच्या पहिल्याच दिवशी संपूर्ण ते देऊळ अगदी गच्च तुडुंब भरून जातो, खूप गर्दी होते आणि भगवंत कीर्तनाला उभे राहतात आणि पहिल्यांदाच सांग सांगतात की जो कोणी शेवटपर्यंत म्हणजे एक महिनाभर मी इथे कीर्तन करणार आहे, तर संपूर्ण तीस दिवस जो माझे कीर्तन ऐकेल त्याला मी मुक्ती म्हणजेच मोक्ष देणार आहे आणि त्या परमसुखाचा आनंद त्याला भोगायला मिळणार आहे. लोकांना वाटतं वा वा, ती मोक्ष मुक्ती वगैरे किती अवघड गोष्टी आहेत, पण ह्या बुवांचं कीर्तन ऐकून जर आपल्याला मोक्ष मिळणार असेल तर आपण अगदी न चुकता तीसही दिवस यायचं. आठ दिवस असेच जातात, छान कीर्तन चाललेलं असतं, सगळं होतं. आणि आठव्या नवव्या दिवशी काय होतं, संध्याकाळी एक गावात एक म्हातारी बाई असते, ती काही कीर्तनाला येऊ शकत नाही, पण तिला मात्र वाटत असतं की सगळे कीर्तनाला जातात आणि मी अशी घरात बसली आहे, पण तिला दिसत नसतं. आणि नेमकी संध्याकाळच्या वेळी तिकडे कीर्तन अगदी रंगात आलेलं असताना लक्ष्मी एका अगदी असा म्हाताऱ्या भिकारणीचा वेश घेते आणि खूप ती तहानलेली असते आणि ती त्या झोपडीशी जाते आणि त्या बाईला म्हणते की बाई मला पाणी तरी देता का हो, मला खूप तहान लागली. मग ती बाई म्हणते की बाई तू कोण आहेस मला माहिती नाही, पण तिथे ते भांडं भरलेलं आहे, घागर जी आहे ती भरलेली आहे, तर मला काही दिसत नाही, आता संध्याकाळी झाली आहे, तर तू असं करतेस का, तिथे तू भांडं आहे त्यांनी पाणी घे आणि तुला पाणी काय प्यायचं असेल ते पी. लक्ष्मी म्हणते ठीक आहे मी करते. मग ती आत जाते, त्या भांड्याला हात लावून ते पाणी वगैरे पिते आणि त्या बाईला म्हणते की ठीक आहे बरं झालं तुम्ही मला पाणी दिलं वगैरे, तर अगदी मला खूप आनंद झाला आहे वगैरे असं ती म्हणते आणि निघून जाते. इकडे काय होतं, कथा संपते आणि कीर्तनाहून लोक आपापल्या घरी परत येतात. ह्या म्हातारीची सून मुलगा सगळीजणं घरी येतात कीर्तनाहून आणि रोजचा स्वयंपाक पाण्याला ती सुरुवात करते आणि तिच्या लक्षात येतं की ह्या इथे जे ठेवलेले लोटी भांडं असतं म्हणजे ते, तर ते सोन्याचं झालंय. आणि ती सासूला विचारते की हे कुठनं आलं आपल्या घरात, तर ती म्हणते अगं मला नाही माहिती, मी काय आंधळी आहे, मला काही दिसत नाही, तू सोन्याचं सांगतेस का काय सांगतेस तेही मला माहीत नाही. तर ती म्हणते की कुणी आलं होतं का, कुणी आपल्याला हे दिलं का? तर ती म्हणते अगं कुणी आलं होतं का म्हणजे एक अगदी अशी म्हातारी भिकारीण आली होती आणि तिला पाणी प्यायचं होतं म्हणून मी तिला पाणी दिलं आणि तिने ह्याच भांड्यातनं आणि ह्या लोटीतलं पाणी प्यायलं. आणि मग त्या बाईच्या लक्षात येतं की ही जी कोण म्हातारी आली हिच्या काहीतरी विलक्षण ताकद आहे, हिच्या स्पर्शामुळेच हे सगळं सोन्याचं झालेलं आहे. आणि नवरा तिला बजावून सांगतो की ए बाई, ही गोष्ट कुणाला सांगू नकोस, एकतर आपल्याला चोरीचं भय आणि एकदा का गावभर झालं तर लोक आपल्याला सुद्धा त्रास देतील किंवा त्याच्यातनं काहीतरी वेगळं विपरीत घडेल. पण बायकांचा स्वभाव तर आपला सगळ्यांना माहिती आहे की त्यांच्या पोटात म्हणे काही राहत नाही. आणि ती अगदी दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्याबरोबर शेजारणीला जाते आणि तिला म्हणते, हो तुम्ही अगदी अगदी म्हणजे कुणाला कुणाला सांगणार नसाल तर एक गमतीची किंवा आश्चर्याची गोष्ट तुम्हाला सांगणार आहे. आदल्या दिवशीची झालेली सगळी हकीकत ती त्या बाईला सांगते. आता झालं, ती बाई काय, मग ती काय करते, ती संध्याकाळी काहीतरी निमित्त काढून कीर्तनाला जायचं टाळते. आणि दुसऱ्या दिवशी पण ती कालचीच म्हातारी बाई येते आणि ती म्हणते की बाई गं, मला खूप भूक लागली, मला काहीतरी खायला देतेस का? मग आता तिला वाटतं की हीच ती म्हातारी असेल तर हिला आपण काहीतरी चांगलं खायला देऊ आणि जरा दोन चार भांडी देऊन या, म्हणजे तिचा हात लागला तर, म्हणून ती वाटी, मोठं ताट, पाणी प्यायचं भांडं असं सगळं काहीतरी काढते आणि त्या म्हातारीला जे काही घरात असतं ते जेवायला देते. ती म्हातारी अगदी ते खाऊन पिऊन तृप्त होते, तिला आशीर्वाद देते आणि निघून जाते. ती गेल्याबरोबर ती बघते तर या सगळ्या भांड्यांचं सुद्धा सोन्याच्या भांड्यात रूपांतर झालेलं असतं. झालं. आता ही गोष्ट गावात सगळीकडे पसरायला किती वेळ लागणार होता आणि हळूहळू करत कुणाला तू सांगू नकोस असं सांगत सांगत कान गोष्टी वाढत गेल्या आणि संपूर्ण गावभर ही गोष्ट झाली. आणि आता गावातली जे लोक कीर्तनाला गर्दी करत होते तर ज्यांना ज्यांना कळलं होतं ते ते या म्हातारीची वाट बघत संध्याकाळच्या वेळी कीर्तनाला न जाता घरात थांबायला लागले. असं करता करता कीर्तन ऐकणाऱ्या श्रोत्यांची संख्या रोजच्या दिवसाला रोडावत रोडावत इतकी गेली की शेवटचे आता अगदी चार दिवस उरलेले असतात तेव्हा जेमतेम दोन तीनच लोक असतात. आणि भगवान म्हणतात की बरोबर आहे, मनुष्याणाम सहस्रेषु कश्चिद्यतती, तर हे हजारो लाखो असे एखादेच माझे भक्त असतात हे मला सुद्धा माहिती आहे आणि ठीक आहे, पण मी लक्ष्मीला ही गोष्ट सिद्ध करून दाखवेन. आणि इकडे मात्र ह्या लक्ष्मीचा प्रभाव गावात इकडे इतका वाढत जातो की सगळे लोक तिच्या त्या दर्शनासाठी तिच्या येण्याची खूप आतुरतेने वाट बघत असतात. आणि ही सुद्धा अगदी नित्यनेमाने रोज एका घराला भेट देत असते.
आणि आता अगदी शेवटचा म्हणजे तिसावा दिवस असतो. एकोणतीस दिवस एक माणूस रोज सातत्याने येत असतो आणि नेमकंच ह्याच्या घरी मात्र ही लक्ष्मी अजूनपर्यंत गेलेली नसते. आणि त्याला असं वाटतं की आज आपण जायला नको कीर्तनाला, त्या लक् म्हणजे त्या म्हातारीची वाट बघत आपण तिच्या स्वागताला घरी असलं पाहिजे. आणि तिसावा दिवस उजाडतो, तो माणूस घरी राहतो. लक्ष्मी त्याच्या घरी जाते, तिचं काय जे सगळं असतं ते ती करते आणि हसत हसतच त्या देवळात येते. इकडे विष्णू श्रोत्यांची वाट पाहत ताटकळत बसलेले असतात. आधी बसतात, मग उठतात, मग इकडे तिकडे फेऱ्या मारतात, अगदी दूरवर नजर टाकतात, तर कोणीही कीर्तनाला येताना त्यांना दिसत नाही. आणि ही जी म्हातारी असते ही काठी टेकवत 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 आणि त्या मंदिराच्या दिशेने येताना त्याला दिसते. आणि तो ओळखतो की लक्ष्मीबाई, तुमचा प्रताप आम्हाला कळला बरं का. आणि लक्ष्मी तिथे येते आणि ती म्हणते, भगवंत काय कळलं का तुम्हाला नक्की कोणाचे भक्त जास्त आहेत? तुमच्यापेक्षा माझी प्रतिष्ठा, माझी भक्ती करणारे लोक ह्या पृथ्वीतलावर जास्त आहेत. अहो, तुम्हाला जे काही ते वाटत होतं ना, तो जुना फार फार जुना काळ होता आणि आता ह्या कलियुगात मात्र सगळेजण माझेच म्हणजे लक्ष्मीचेच भक्त आहेत. अशी मजेशीर गोष्ट आहे. म्हणूनच भगवंतांनी सांगितले आहे की शेवटपर्यंत जाणारा एखादाच माणूस लाखो करोडोमध्ये असतो, असं सुद्धा या गोष्टीवरनं सिद्ध होतं. इथे आपण थांबूया.